बायकांच्या लाईफमधलं मॅनेजमेंट काही संपतच नाही. तर चला, welcome to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? आणि हे जे मॅनेजमेंट असतं ना, बघा आता काल काय झालं की काल परवापासून ना काही ऊनच नाही, म्हणजे पाऊस तर काही पडत नाही आहे, पण ऊनच नाही, अगदी ढगाळ असं वातावरण आहे. आणि मी वाट बघत होती की उद्याच्या दिवशी ऊन पडेल तर मग मी कपडे धुईल, पण कालच्या दिवशी ऊन नाही पडलं. तर म्हटलं नको आता जाऊ दे, आता पोस्टपोन नको करायला. कपडे ढीगभर जमा झालेले आहेत आणि म्हणून सगळे कपडे वॉश करून काढले. आणि यातच माझा सकाळचा ना भरपूर असा वेळ गेला. पण त्यासोबत घरातली जी रेग्युलर कामं असतात ना, म्हणजे भांडी वगैरे घासा, किचन वगैरे क्लीन करा, झाडू मारा, पोछा करा, हे सगळं माझं करून झालेलं आहे. आणि मग मी त्यानंतर माझं मोठं काम कंप्लीट केलं, ते म्हणजे कपडे वॉश करण्याचं. आणि बघा, जेव्हाही मी कपड्यांचा असं सीन तुम्हाला दाखवते ना व्हिडिओमध्ये, मला कमेंट येतात की तू कपड्यांचं स्टँड घे. आणि बऱ्याच वेळा मला ही कमेंट आलेली आहे, पण मी यासाठी घेत नाही माहिती का, की मला असं वाटतं की नंतर त्याला ठेवायचं कुठे, आणि एक जो कोपरा असतो ना तो त्यातच माझा वेस्टेज जाईल, म्हणून मी घेत नाही. सो असे काहीतरी वेगळेच लॉजिक असतात माझे आणि त्या लॉजिकमध्ये ना मीच गुंतून राहत असते. पण ठीक आहे, काही ना काही जुगाड मी काढत असते. आणि मी कपड्याचं स्टँड बघूया, खूपच अवघड झाला ना मग मी कपड्यांचं स्टँडही घेईल, पण तात्पुरता जी दोरी आहे ना त्यातच माझं काम मी भागवते. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला माहीतच असेल कबुतरांनी जो काही सत्यानाश केला होता. तर बघा, मी अशा पद्धतीने इथे कुंडीत लावले होते, तुम्हाला दाखवलंच होतं. तर ही पहिल्या कुंडीतलं मला असं वाटतंय ना, म्हणजे ते झोपूनच आहेत, ते छोटे छोटे प्लांट्स काही उठतच नाही आहे. पण हे जे आहेत ना, यांनी छान म्हणजे फ्रेश यांचे जे पत्ते आहेत ना, फ्रेश टवटवीत दिसत आहे. आणि मी जे काही म्हणजे गावी गेल्यावर तेव्हा कबुतरांनी पण बघा, तुम्हाला आठवत असेल तर हे जे माझं टँगल हार्ट होतं हे पाडून ठेवलं होतं. पण गोष्ट काय झाली ना, म्हणजे त्यांनी 2 दिवस पहिले ह्या ज्या सगळ्या ब्रांचेस होत्या ना त्या खाली पडल्या होत्या. मी आली त्याच्या दुसऱ्या दिवशी मी त्यांना जे आहे मातीत म्हणजे प्लांटेशन त्यांचं केलं होतं, म्हणजे तिसऱ्या दिवशी मी त्यांना लावलं. 3 दिवसापर्यंत ह्या ज्या कटिंग्स होत्या टँगल हार्टच्या त्या सुकत होत्या. त्यामुळे काय होतं ना, एकदम नवीन आपण फ्रेश कटिंग कुठलीही लावली आणि ती लगेच मातीत टाकली ना तर ती ग्रो लवकर होते. आता 3 दिवस सुकलेली कटिंग मी लावते तर त्यातल्या काही ब्रांचेस तर माझ्या खराब होतील, यात काही शंका नाही. सो बघूयात आता किती ग्रो होतात त्यामधून. तर इझी असतं, म्हणजे तुम्ही कटिंग आणली ना लगेच तुम्ही सॉईलमध्ये तिला ट्रान्सफर केलं की ती छान जगते. आणि ह्या दिवसात बऱ्याचशा कटिंग जगूनच जातात. आणि हे बाकीचे बघा तर आता गेलेच आहेत, पण जे काही डहलिया वगैरे होते ना, जे मोठे मोठे आहेत, कदाचित अजून कबुतरांची त्यांच्यावर नजर पडलेली नाही आहे, त्यामुळे ते अजून तरी वाचले आहेत. आता let's see, मी काय करते ना, मी परत परत गॅलरीत येते, जेणेकरून म्हणजे त्यांना वाटलं पाहिजे की इथे सतत कोणी ना कोणी असतं. मागच्या वेळेस काय झालं ना की सॅटर्डे संडे आम्ही 2 दिवस जरा जास्तच बाहेर होतो, काही ना काही घेण्यासाठी बाहेरच होतो. त्यामुळे त्यांना असं वाटलं की हे घर रिकामं आहे आणि मग त्यांनी त्यांचा कब्जा केलेला. पण नाही, आता मी नेहमी जे आहे गॅलरीत फिरत राहणार आहे. आणि चला आता बघा माझा हा जो आहे ओल्ड चष्मा आहे आणि आता मी न्यू चष्मा बनवायला टाकला होता, दुकानातच टाकला होता. आणि खरंच हा म्हणजे तुम्हाला चष्मा बनवायचा असेल ना तर तुम्ही दुकानातच चष्मा बनवा. लेन्स कार्ट वगैरे सगळे लुटण्यासाठी बसले, तुम्ही अफोर्ड करू शकतात तर नक्कीच तुम्ही जा. पण मला असं वाटतं की दुकानात कमी व्हरायटीमध्ये ना तुम्हाला आवडतील असे चष्मे असतात. त्यांच्याकडे लेन्स कार्टवाल्यांकडे खूप चष्मे असतात, पण खरंच सांगायचं तर मला एकही आवडतच नव्हता तिथे. चला असू द्या, तो ब्लॅकवाला ओल्ड आहे आणि आता मी व्हाईट फ्रेममध्ये बनवून आणलेला आहे. सो मला कुठला छान दिसतोय ना मला तुम्ही कमेंटमधून नक्की सांगा. तसं मला असं वाटतं ना की माझ्या चेहऱ्यावर ब्लॅकवाला जास्त छान दिसतो, पण माझ्या भावाने जो आहे ना व्हाईट चष्मा त्याने बनवला होता. सो मीही म्हटलं ट्राय करावा. खूप आता 2 वर्षापासून ब्लॅक यूज करते, सो आता व्हाईट बनवून आणला. आणि अगदी हा म्हणजे मला 1200 रुपयात बनवून मिळालेला, इतका छान. पण मला त्याची जी आउटर लेअर आहे ना ती ब्लॅक व्हाईट कलरची ना थोडी एक्स्ट्राची मोठी पाहिजे होती. पण चला असो, परत कधी ना कधी नंबर जे आहे चेंज होतच राहणार आहे, कमी जास्त किंवा व्हॉटेवर जे असेल ते राहिलं तर मग तेव्हा बनवेल मी, मला हवा तसा. सध्या तरी आता 1-2 वर्ष यातच काढूयात. आणि त्यानंतर बघा एक पार्सल आलं. खूप म्हणजे meeshoवर मला असं वाटतंय ना की मी 14 ते 15 दिवसांपासून मी याला ऑर्डर टाकलेली होती. आणि जेव्हा म्हणजे 15 ऑगस्टचा सेल जेव्हा चालू झाला होता ना बघा, तेव्हा मी याला जे होतं ना याची ऑर्डर मी प्लेस केली होती. आणि आता सप्टेंबर चालू आहे आणि सप्टेंबर म्हणजे 15 दिवसानंतर त्यांनी मला ही ऑर्डर जी आहे माझ्याकडे आली. आणि मी विसरली पण होती की मी ऑर्डर टाकली वगैरे, म्हणून मी कधीही आधी पेमेंट करून ठेवत नाही, मी कॅश ऑन डिलिव्हरीच ठेवते. म्हणजे काय ना की असं बऱ्याच वेळा होतं की आपल्याला लक्षात राहत नाही आणि जेव्हा ऑफर्स वगैरे येतात किंवा आपण 2-4 गोष्टी वेगवेगळ्या ॲप्लिकेशनवरून जेव्हा मागवतो ना तेव्हा असं होत असतं आणि आपण विसर पडतो. त्यामुळे मी प्रीपेड कधीही मी पेमेंट केलेलं नसतं, मी कॅश ऑन डिलिव्हरीच ठेवते. सो तुम्हीही सेफ साईड म्हणून ना कधीही कॅश ऑन डिलिव्हरीच ठेवत जा. काही पर्सेंटने आपल्याला ते ऑफ देतात आपण जर आधीच पेमेंट केली तर, पण त्या 5-7 रुपयांसाठी मला असं वाटतं की नो रिस्क घेता जे आहे कॅश ऑन डिलिव्हरी ठेवावं. तर बघा मी असा हा छोटासा रॅक आहे हा मागवलेला आहे आणि 138 रुपयाचा हा रॅक आहे. आता तुम्ही जर याला लगेच ऑर्डर प्लेस करायचं म्हटलं ना तर 10-1 रुपयांनी जास्त असू शकतो, कारण मी ऑफरमध्ये मागवलेला होता. आणि हा मी ना अशा पद्धतीने जे हँगर्स असतात ना त्यासाठी मी मागवलेला आहे. आणि म्हणजे खिडे वगैरे न ठोकता अगदी सोप्या पद्धतीने आपण याला असं जे आहे इथे डोअरला हँग करू शकतो. आणि मग कपडे वगैरे जे काही आपल्या छोट्या पर्स सॅक वगैरे असतात ते आपण मस्त इथे हँग करून ठेवू शकतो. त्यासाठी मागवला होता. याचा दणगटपणा जर सांगायचं म्हटलं तर खूप जास्त दणगट नाही आहे, पण आपल्याला इथे काही स्वतःला हँग नाही करायचं आहे, कपडे वगैरे हँग करायचे आहेत. सो एकदम इझिली छान मस्त जे आहे हे वेअर करून घेईल आणि दरवाजा उघडताना लावताना काही त्रास होत नाही.
त्यामुळे तुम्हाला पाहिजे असेल ना, तुम्हाला हे असं खिळे वगैरे ठोकायचे नसतील भिंतीला किंवा दरवाजाला, तर तुम्ही अशा पद्धतीने जे आहे कमीत कमी बजेटमध्ये मस्त स्वस्तामध्ये मस्त असा हा जो रॅक वगैरे काय म्हणतात ते तुम्ही मागवून घेऊ शकतात. यामध्ये व्हाईट कलर पण आहे आणि स्टेनलेस स्टील जो कलर असतो ना तो पण ऑप्शनमध्ये आहे. मी याची पर्टिक्युलर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो पाहिजे असेल तर नक्की चेक करा. आपला मूड ना हा नुसता घरातल्या माणसांमुळे किंवा व्हॉटएव्हर मूड स्विंग्स आणि हे ते तब्येत वगैरे ह्या जरी गोष्टी असल्या ना, पण अजून एक गोष्टीवर आपला मूड डिपेंड असतो, तो म्हणजे वातावरण. ते मग घरातलं असो की मग जे नेचरचं वातावरण आहे ते. सध्या मी जसं तुम्हाला सांगितलं ना की ऊन जास्त पडत नाही, मग असं थंड थंड शांत शांत उजाड कमी असं असलं ना की मग मन पण थोडं असं शांत राहावंसं वाटतं माणसाला. मला असं वाटत होतं आज मी काय काम करू, पण काहीतरी तर करायचं होतं, कारण एक एक काम कमी केल्याशिवाय माझ्याकडे ऑप्शन नाही. मला बाप्पा येण्याआधी जे आहे घर चकाचक क्लीन पाहिजे, कारण बाप्पा मला सांगत नाही की बाई तू क्लीन कर म्हणून, पण मला करायचं आहे. मला असं वाटतं की छान दिसावं आपलं घर, स्वच्छ राहावं आणि ह्या ज्या गोष्टी असतात ना ह्या आपल्याला म्हणजे एक ऑप्शन देऊन जातात की चला आता आपल्याला घर क्लीन करायचं आहे. जर असे सण वगैरे फेस्टिवल्स काही राहिले नसते ना तर मला नाही वाटत आपण एवढं घर क्लीन केलं असतं. उत्साह एवढा आपल्यात राहिला असता, तो उत्साहासाठी किंवा क्लिनिंगसाठीच्या का बेसने असे ना असे सण नेहमी येत असतात आणि मग आपल्याला बऱ्याच गोष्टी नवीन नवीन ज्या आहे रिपीट ज्या गोष्टी असतात त्या नवीन उत्साहाने करायचा जो आनंद असतो तो मिळत असतो. तर मी इथे नॉर्मल स्प्रे बॉटल घेतलेली आहे आणि आज म्हटलं ह्या ज्या काही ट्रॉल्या आहेत ना वरच्यावर यांना व्यवस्थित क्लीन करून घ्याव्या. मी मधल्या का नाही क्लीन करत आहे, कारण काय ना मला असं वाटतं मे बी जर गणपतीनंतर आम्ही फर्निचर स्टार्ट केलंच तर मला ती परत cleaning तर करावीच लागणार आहे, म्हणून मी मधलं क्लीन करत नाही. आणि मला एक दोन वेळा कमेंट्स पण आल्या की तू आतून तुझ्या ट्रॉल्या वगैरे कसं रचते ते दाखव. तर पहा माझ्याकडे किचनचं स्टोरेज म्हणलं ना तर फक्त ह्या ट्रॉल्या आहेत. जे काही मला कोंबून ठेवायचं आहे पातेली अँड सगळं काहीतरी ते सगळं मी याच्यात कोंबून ठेवलेलं असतं. आणि मी ज्या पद्धतीने म्हणजे मी ना एवढं जास्तही नाही दाखवू शकते मी तुम्हाला, पण मला असं वाटतं की अजून थोडं माझं किचन थोडंसं अजून फर्निचर झालं ना की मग तुमच्यासोबत डायरेक्ट जो किचनचा पूर्ण टूर असतो ना तो शेअर करावा, थोडं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवावं. तसं मी व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवते, पण जेव्हा कमी जागेत आपण जास्त गोष्टी बसवतो ना तर मग त्या व्यवस्थित मला असं वाटतं की ते दाखवणं मला योग्य वाटत नाही आहे, त्यामुळे मी दाखवत नाही. पण नक्कीच माझं थोडं जरी फर्निचर झालं ना घरामध्ये आणि जर खूप मोठं पोस्टपोन झालं फर्निचरचं काम तर मग मी तुम्हाला नक्की शेअर करेल की मी कमी जागेमध्ये कसं काय माझं सगळं सामान स्टोअर करून ठेवलेलं आहे. कारण तुम्हाला माहिती आहे की किचनच्या वरही शेल्फ वगैरे काहीही नाही आहे, त्यामुळे जे काही ठेवलं आहे ते इथेच ठेवलं आहे आणि तेवढं फ्रीज वगैरे जे आहे ते बाहेर ठेवलेलं आहे. त्यामुळे छोट्या किचनमध्ये मी बऱ्याच गोष्टी ज्या आहे ॲक्च्युली ॲडजस्ट करून ठेवलेल्या आहेत. आता let's see, झालं फर्निचर तर ते तुम्हाला दाखवेल, नाही झालं तर मग असंच जे काही टूर असेल ते तुमच्यासोबत मी शेअर करेल. आणि इथे पहा मी फक्त वरचं जे आहे ते व्यवस्थित नुसतं स्प्रे बॉटलने जे आहे स्प्रे करते. त्यामध्ये मी ना डिशवॉश लिक्विड, बेकिंग सोडा आणि थोडंसं विनेगर घातलं आहे त्या स्प्रे बॉटलमध्ये आणि ते स्प्रे करते. आणि कापड नाहीतर मग असा वाईप वगैरे घ्यायचं आणि याच्याने क्लीन करून काढायचं, अगदी छान चकचकायला लागतात.
माझ्या व्हाईट ट्रॉल्या आहेत त्यामुळे जास्त असं खूप एफर्ट्स द्यायची गरज पडत नाही. फक्त त्यावरचे काळे डाग जरी निघाले ना तरीही ट्रॉली माझी छान दिसायला लागते. आणि याच्यामध्ये 20 ते 25 मिनटं मस्त बसून cleaning केली मी आणि माझं आजचं महत्त्वाचं एक cleaning चं काम जे आहे ते कंप्लीट करून टाकलं. सध्या ना तुम्ही न्यूजमध्ये बघा किंवा मग व्हॉट्सअप स्टेटस पण आता बरेच लोकं ठेवायला लागलेत, कारण घटनाच तशा घडत आहे आणि खूप डीपलीही घडत आहेत. काही म्हणजे आता डायरेक्ट सांगायचं म्हटलं तर मुलांना पळवून नेणाऱ्या बऱ्याच ज्या टोळ्या आहेत अशा की कपडे विकण्याच्या नावाने लोकं येतात आणि मुलांना घेऊन जातात. आणि खरं तर हे शांत जिथे वातावरण असतं ना तिथे घडतं, पण नाही असं काही नाही. अगदी एका पेट्रोल पंपावर सुद्धा ही गोष्ट झाली. म्हणजे ऐकून असं हे वाटतं की आता लोकं कसे झालेत, तर त्या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण स्ट्रॉंग बनवावं आणि आपण त्यापेक्षा जास्त आपल्या मुलांना स्ट्रॉंग बनवावं, की अशी सिच्युएशन जर कुणावर येत असेल किंवा इमॅजिन करू शकतो आपण की अशी सिच्युएशन जर आपल्या मुलावर आली तर त्याने तिथे काय असं ॲक्शन घेतलं पाहिजे जेणेकरून त्याच्यासोबत हे असं सगळ्या गोष्टी होणार नाही. डायरेक्ट पद्धतीने सांगायची तुमची हिंमत नसेल किंवा मुलं त्याला गैरपद्धतीने जर घेत असतील तर तुम्ही इनडायरेक्ट पद्धतीने मुलांना सांगू शकतात. मी इथे पियाला तेच करते, स्टोरी फॉर्ममध्ये मी तिला सांगण्याचा प्रयत्न करते की बघ एका मुलीसोबत असं असं झालं आणि मग तिने हे असं असं केलं, तिला सोडवण्याचा प्रयत्न केला. आजूबाजू लोकं असतील तर ओरडायचं, कोणी काही खायला दिलं तर अजिबात खायचं नाही आणि जर तुला हात पकडला असेल, आजूबाजू कोणी नसेल तर तू चावून स्वतःला तिथून तुझी सुटका करून घेऊ शकते. छोट्या गोष्टी आहेत पण याचा इम्पॅक्ट खूप मोठा होतो. कुठल्याही गोष्टी आपल्यासोबत सांगून घडत नसतात, ज्या काही वाईट गोष्टी असतात त्या अचानक घडत असतात आणि ह्या गोष्टी जर आपल्याला कुठल्या तरी पद्धतीने आपल्याला ऑलरेडी माहीत असतील, कारण आपला एक्सपिरियन्स खूप मोठा आहे पण मुलांना एवढा जास्त एक्सपिरियन्स नाही आहे. त्यांना तो एक्सपिरियन्स आपल्याला काही गोष्टी त्यांना व्हिज्युअलाइज करून द्याव्या लागतील की असं काही झालं तर तू असं असं करू शकते आणि अगदी साध्या पद्धतीने सांगा की जेणेकरून तेही जास्त स्ट्रेसमध्ये जाणार नाही. स्टोरी फॉर्ममध्ये सांगितलं तर अतिउत्तम. आणि माझं इथे तेच काम चाललं आहे, कारण जोवर आपण मुलांना सांगत नाही तोवर त्यांना माहीतच पडत नाही. खूप मुलं ना म्हणजे सगळ्या गोष्टी समजून घेत असतात, फक्त आपली सांगण्याची व्यवस्थित तेवढी पद्धत असली पाहिजे. आणि मग ह्या गोष्टी फ्युचरमध्ये घडल्याच तर आपल्या गोष्टी सांगितलेला जो फायदा असतो ना तो आपल्याला भेटू शकतो. मुलांना स्ट्रॉंग बनवणं, कारण इथे मुलगा किंवा मुलीचा काहीही भेद नसतो आणि कुणाचं काहीही सांगता येत नाही. कोण म्हणजे लोकांचा काय, कुठे कशी त्यांची नियत फिरणार आहे आपण काहीही सांगू नाही शकत. त्यामुळे काय होतं ना, मुलगा असो किंवा मुलगी असो, स्ट्रॉंग बनवणं त्यांना फिजिकली आणि मेंटलीसुद्धा. कारण काय ना की आपल्या जर आपण काळाचा विचार केला ना, आपण त्यांच्या एजचे होतो. म्हणजे पिया फर्स्ट स्टँडर्डला आहे, मला काहीच एवढं माहीत नव्हतं, पण पियाला एवढ्या गोष्टी माहिती आहे की मी सांगू नाही शकत. म्हणजे ती जेव्हा मला काही गोष्टी सांगते ना, मी आश्चर्यचकित होत असते की हिला एवढं सगळं माहीत कसं काय होतं. कारण आता जे आहे सगळं सोशल मीडिया, मोबाईल वगैरे त्यांना सगळं काही माहीत असतं. त्यामुळे थोड्या एक्स्ट्राच्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला त्यांना सांगूनच ठेवाव्या लागतील. काही वेळा त्यांचे प्रश्न ना आपल्याला आश्चर्यचकित करून जाणारे असतात आणि तेव्हा डोक्यात म्हणजे असं इतके प्रश्न उठतात की कसं काय हिला कुठून माहीत पडलं असेल आणि कुणी सांगितलं असेल आणि काय कुठे डिस्कस झालं असेल, या बऱ्याच गोष्टी आहेत. पण सध्या माझा तिला सांगण्याचा फोकस किंवा तुम्हाला सांगण्याचा मागचा जो उद्देश आहे की मुलांना फक्त जे आहे ना आपण एक एक फक्त इन्फॉर्मेशन देऊन ठेवायची आहे की असं झाल्यावर तुम्ही असं असं करा, ओके. सोबत राहणं हे आपण 100% सोबत राहणार आहोत, पण जेव्हा आपण सोबत नाही आहे बाय चान्स तेव्हा असं काही घडतं आहे तर मुलांना थोड्या तरी प्रिकॉशन्स जे आहेत ते माहीत असल्या पाहिजे, थोड्या काही गोष्टी माहीत असल्या पाहिजे, जेणेकरून ते त्या सिच्युएशनमधून बाहेर पडण्याचा प्रयत्न काय करायचा आहे हे त्यांना माहीत असलं पाहिजे महत्त्वाचं म्हणजे. तर चला, माझा व्हिडिओ संपल्यानंतर तुम्हीही 2 मिनटं काढा आणि मुलांशी जरा बोलून घ्या, जेणेकरून अशा गोष्टी घडल्या जरी ना तर ते तिथे जे आहे त्यांचं सावधानी जी आहे तिथे दाखवू शकतात. तर चला मग आता ह्या गोष्टीसोबत मी माझा व्हिडिओ संपवते. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.